मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का की जगातील सर्वात मोठं स्मशान कुठे आहे? ते शहराबाहेर नाही, तर ते लोकांच्या मनात आहे, जिथे रोज लाखो स्वप्नांचा खून केला जातो, फक्त एका भीतीपोटी की लोक काय म्हणतील. आज तुम्ही ज्या लोकांच्या भीतीमुळे शांत बसला आहात किंवा स्वतःचं मन मारून जगताय, लक्षात ठेवा, तुमच्या अंत्ययात्रेला तेच लोक येतील आणि विचारतील, जेवणात काय बेत आहे. आजचा हा व्हिडिओ तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक सुधारायला मदत करणार आहे. मनाच्या गुपितेमध्ये आज आपण या मानसिक बेड्या कशा तोडायच्या हे सविस्तर जाणून घेणार आहोत. एक सेकंदही मिस करू नका, कारण शेवटचा मुद्दा तुम्हाला कोणासमोर झुकू देणार नाही. 1. लोकांची मते ही तात्पुरती असतात. एक कडू सत्य नेहमी लक्षात ठेवा, लोकांचं कामच आहे बोलणं. तुम्ही खूप चांगलं काम केलं तरी लोक त्यात काहीतरी उणीव शोधतीलच, आणि तुम्ही काहीच केलं नाही तरी लोक तुम्हाला निकामी म्हणतीलच. लोकांची मतं ही हवेच्या झोक्यासारखी असतात, ती सतत बदलत राहतात. आज जे लोक तुम्हाला वेडं म्हणत आहेत, उद्या तुम्ही यशस्वी झालात की तेच लोक आम्हाला माहीत होतं हा नक्कीच काहीतरी मोठा पराक्रम करेल असं म्हणायला मागे पुढे बघणार नाहीत. त्यामुळे ज्यांच्या मतांची किंमत उद्या बदलणार आहे त्यांच्यासाठी आज तुमचं स्वप्न का थांबवताय? 2. तुमचं आयुष्य तुमची जबाबदारी. मित्रांनो, जेव्हा तुमच्या घरात पैशाची चणचण असते किंवा जेव्हा तुम्ही मानसिक त्रासातून जात असता, तेव्हा हे लोक काय म्हणतील म्हणणारे लोक मदतीसाठी येत नाहीत. तुमच्या संघर्षाच्या काळात तुम्ही एकटे असता. मग जर तुमच्या दुःखात कोणाचा वाटा नसेल तर तुमच्या सुखाचे आणि यशाचे निर्णय घेण्याचा अधिकार त्यांना का देता? तुमचं आयुष्य ही तुमची स्वतःची जबाबदारी आहे. तुमची बिलं तुम्हाला भरायची आहेत, तुमची स्वप्न तुम्हाला पूर्ण करायची आहेत. त्यामुळे ज्यांच्याकडे तुमच्या समस्यांचं समाधान नाही त्यांना तुमच्या आयुष्याचे निकाल लावण्याची परवानगी कधीच देऊ नका. 3. भीती ही कल्पकतेचा शत्रू आहे. सायकॉलॉजीनुसार जेव्हा आपण सतत इतरांच्या मतांचा विचार करतो तेव्हा आपला मेंदू नवीन विचार करणं थांबवतो. आपण फक्त सुरक्षित वाटेने चालायचा प्रयत्न करतो, जेणेकरून कोणी आपल्याला नावं ठेवणार नाही. पण लक्षात ठेवा, जेवढे मोठे शोध लागले किंवा जेवढे मोठे उद्योग उभे राहिले त्या सर्वांना सुरुवातीला समाजाने नाकारलं होतं. एडिसनने जेव्हा विजेचा दिवा बनवण्याचा प्रयत्न केला तेव्हा लोक त्याला हसले होते, पण त्याने लोकांकडे दुर्लक्ष केलं, म्हणूनच आज जग उजेडात आहे. भीती तुमच्या मनातील एक भ्रम आहे, त्याला तुमच्या स्वप्नांच्या आड येऊ देऊ नका.
4. स्वतःचा आदर आणि स्वाभिमान. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वतःची किंमत ओळखायला शिका. जर तुम्ही नेहमी इतरांना खुश करण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही स्वतःचं अस्तित्व हरवून बसाल. तुम्ही सगळ्यांना खुश करूच शकत नाही हे सत्य स्वीकारा. तुमची स्वतःबद्दलची मते ही इतरांच्या प्रमाणपत्रावर अवलंबून नसावीत. तुम्ही जेव्हा स्वतःचा आदर करायला लागता तेव्हा जगालाही तुमचा आदर करावा लागतोच. तुमचं यश हे तुमच्या टीकाकारांना सर्वात मोठं आणि चोख उत्तर असेल. तर मित्रांनो, आज एक शपथ घ्या. आयुष्य स्वतःच्या अटीवर जगायचं, लोकांच्या मतांवर नाही. लोक काय म्हणतील हा विचार आजच मनातून काढून टाका. तुम्ही कधी कोणाच्या भीतीमुळे तुमचं स्वप्न अर्धवट सोडलंय का? कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि मनाच्या गुपिते चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वतःवर विश्वास ठेवा. धन्यवाद.